Hello friends, welcome to our Satav family vlog. आज आहे आम्ही गुप्तकाशीमध्ये आणि आता आमचा ट्रेक सुरू होणार थोड्या वेळातच. आता आम्ही जाणार आहोत सोनप्रयागला.
आता आम्ही निघालेलो आहोत. चलो, आता वाजलेले आहेत दोन.
वाजले किती? दोन. चला
चला बाय.
<laughs> आता कसा ट्रेक करतोय बघू. कॉफी.
Morning all. आज आम्ही आहोत गुप्तकाशीमध्ये.
Good morning.
आज आमचा प्रवास चालू होणार आहे सीतापूर पासून. तर आमची बस आम्हाला सीतापूरमध्ये सोडणार आहे. सीतापूर पासून आपली जर्नी चालू होईल ती गौरीकुंड, आणि गौरीकुंड पासून आपला आजचा जो ट्रेक आहे तो चालू होऊन जाईल.
हम्म.
सो हर हर महादेव, जय केदार.
हर हर महादेव.
जय केदार.
बघू आता आपण किती वेळात ट्रेक कम्प्लीट करतोय, पाहूयात.
हा बघू, बारा तास पंधरा तास. आता सकाळी आता वाजले सव्वा दोन, सव्वा दोन वाजता निघालेलो आम्ही रात्री.
हा हो,
आणि आमचे लीडर आहेत, त्यामुळं
नाही नाही, लीडर लीडर आमचे इथे आहेत.
<laughs> चला
चलो.
आता आम्ही आलेलो आलो आलेलो आहोत सोनप्रयागमध्ये.
सोनप्रयागला.
थंडी आहे, म्हणजे आहे खूप आहे, <laughs> पण मसुरीपेक्षा कमी आहे ना.
हो, आता वरती गेल्यावर कळेल.
वरती गेला कळेल. आणि इथून पुढे आम्ही किती, दोन का तीन किलोमीटर, दोन ना, दोन का तीन किलोमीटर आम्ही जाणार आहे गाडीने. त्याच्या पुढे आमचा बावीस किलोमीटरचा ट्रेक सुरू होईल. चला पाहूयात.
See you soon.
Kedarnath धाम में सभी श्रद्धालुओं का स्वागत है. चलो चला चला. हे बघा, हे सोनप्रयाग मध्ये किती गर्दी आहे.
आता आम्ही बुलेरोने चाललो आहोत. पर पर
हा बोलायला आपल्या वर जाण्यासाठी आपल्याला अर्धा तास लागणार आहे, पण हे ट्रॅफिकच खूप आहे. बरेच लोक आहेत यायला.
मला घे. आता आपण जाणार आहोत बुलेरोनी. ते पर पर्सन आहेत fifty rupees.
Fifty rupees आहे का? हा.
फिफ्टी रुपीज चार्ज करतात. तर आपल्याला जायचं आता आपल्याला गौरीकुंडला सोडणार आहे.
आपल्याला कुठे सोडणार आपल्याला ते? हा, गौरीकुंड.
गौरीकुंड पासून आपला ट्रेक चालू होणार आहे.
गौरीकुंड पासून. चला मग आता गौरीकुंड पासून ट्रेक कसा होते पाहूयात.
आई इकडे इथून पुढचा ट्रेक आहे तो केदारनाथचा, तो चोवीस किलोमीटर असणार आहे. आता आपण किती चालतो हे आपल्यावर डिपेंड आहे. तर आपण स्लो चालायचा प्रयत्न करूया आणि जाऊया
होईल आपला ट्रेक, होईल होईल. गाडीवाल्याला मला इथे खाली सोडलंय. इथून वीस किलोमीटर गौरीकुंड आहे आणि त्याच्या पुढे ट्रेक सुरू होत आहे.
गौरीकुंडमध्ये. हम्म. वॉटरफॉल
हो, किती मस्त वॉटरफॉल आहे आणि भरपूर गर्दी आहे. आणि आमच्या दोघींची जोडी. आता आम्ही किती चालतोय समजेल. चालून नाही की आपण.
हे चालेल.
चला. हे बघा छोटा मुलगा कसा डोलीत चाललाय. चला.
आता वाजले साडेपाच वाजलेत, साडेपाच. नाही नाही, घोडा नाही करणार हमको. असला भारी सीन आहे ना, कसलं भारी वाटतं नाही धबधबा, भारी एक नंबर. आम्हाला ट्रेक सुरू करायचा आहे, ट्रेकच्या खालीच धबधबा दिसला, खूप भारी आहे.
अमर उज्ज्वल केदारनाथ पैदल मार्ग प्रवेश. इथून आपली केदारनाथची यात्रा स्टार्ट होत आहे.
चला
आणि
इथून आता हा चोवीस किलोमीटर ट्रेक सुरू होतोय. Be ready.
चलो, हर हर महादेव.
जा. चलो, आता हे सगळे यात्राला चाललेले आहेत, स्टार्ट केलेलं आहे. राजश्री बाय.
झालं.
गेले.
आता आम्ही चालवलो आहोत गौरीकुंडला. पहिले गौरीकुंडला जातात, त्यापुढे ट्रेक सुरू करतात. चला,
बोल. डोक्यावरती शिंपट घे.
आता आम्ही आहे गौरीकुंडमध्ये. इथे वातावरण खूपच थंड आहे, पण गौरीकुंडमधलं पाणी जे आहे ते खूपच गरम आहे. ही आहे आमची राजश्री ताई. हा आहे गौरीकुंडचा. इथे आम्हाला घ्यायची काठी. किती रुपयाला झाली काठी?
ते हाताला लागणार नाही अशी घे फक्त.
हाथ में लगेगा निकल नहीं लाठी हाथ में तब लगेगा।
बघतोय, हाताला नाही लागणार अशी घे.
जो हाथ में लग रहा है उसको दिखा।
छोट बच्चा आहे, डोलीमध्ये चाललाय. असं खूप मोठा आहे वॉटरफॉल. कसला भारी स्वर्ग आहे बघा, कसला भारी दिसतोय बघा, एक नंबर.
वरती म्हणजे किती स्नो असेल बघ, विचार कर. जंगल चट्टी वन पॉईंट फाईव्ह. मस्त असा वॉटरफॉल आहे. केदारनाथ आहे तेरा, तेरा पर्यंत आम्ही चालत आले. आता वाजले आहेत, किती वाजलेत निकिता? आठ वाजलेत. अजून तेरा किलोमीटर आहे. कसला भारी व्ह्यू दिसतो ना वरती. वरती पूर्ण गोल्डन झालंय, खाली वॉटरफॉल, एक नंबर स्वर्गच. अजून तेरा किलोमीटर आहे, तिथपर्यंत आलेलो आहे चालत. अजून तरी काही प्रॉब्लेम नाहीये, बघूयात. पूर्ण करून घेणार देव आपली यात्रा. पाहूयात पुढे. आता निकितान मी थोडं बिस्किट खातोय. आमचा पूर्ण ग्रुप पाठीमागेच आहे, मला आपण बिस्किट खाऊयात.
अजून बारा किलोमीटर आहे चालायला.
हो सांगितलं मी मगाशी बारा किलोमीटर राहिलंय. थोडेसे बिस्किट खातो आणि चालायला लागतो. मस्त असं कवळं ऊन आलंय, खाली वॉटरफॉल, खूप भारी वाटतंय. जर तुम्ही ग्रुपमध्ये पुढे मागे राहिले असताल तर असे पोलवरती नंबर दिलेले आहेत बघा. जसं की आम्ही आता आहे वन सिक्स्टी सिक्स आणि आमचा ग्रुप आहे वन फोर्टी नाईन वरती.
हा, त्यांचेच आहे ते. या कट्ट्यावर बसू, चला.
चला मस्त थोडंसं हलकं असं ऊन आलंय, वरती जाऊन पाहूयात कसं वाटतंय उन्हामध्ये गेल्यावरती. तर आता आपण किती किलोमीटर आला असेल? आत्ताशी इथं आपल्याला दिसतोय, आत्ताशी इथं आपल्याला दिसतोय सूर्य उगवलेला.
दहा बारा दहा बारा किलोमीटर टप्पा पार केलेला आहे. अजून हो थोडाच.
थोडासा टप्पा पार केला आपण, मस्त.
आता थंडी वाजायला चालू झालेली, कारण आता बर्फ जवळ आलाय.
पण ऊन आलंय, ऊन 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 आलंय. पण आमचा अवतार बघा, आम्ही कसं चाललोय, फर्स्ट एवढं चाललो असेल आपण.
आपला अवतार बघ किती छान आहे.
आणि ऊन आलंय पण छान वाटतंय ना उन्हामध्ये, असं तापत नाही, असं छान वाटतंय.
चटके नाही आहेत, कोवळं ऊन आहे. त्यामुळे आता खूप म्हणजे दहा ते बारा किलोमीटर चालून आम्हाला आत्ताशी ऊन मिळालंय.
बर्फ बघा, बर्फ.
एकच मिनिट.
इथून अजून आहे अकरा किलोमीटर. निकिताने मी थांबली, आम्ही कॉफी घेतो. आम्ही ब्रेकफास्ट नाही केलेला, म्हणून थोडी कॉफी घेऊयात, नंतर बघू भूक लागल्यावरती. आमचा ग्रुप खालीच आहे, ब्रेकफास्ट चाललाय आमच्या ग्रुपचा. आम्ही इथं घेतली मस्त कॉफी.
हाय, कॉफी घेतो आता आम्ही.
किती रुपीजला कॉफी इथं? फिफ्टी रुपीजला. फिफ्टी रुपीजला एक कॉफी. चला एन्जॉय करूया. निकी माऊ टाकतीये आपल्या काठ्या घेतल्या त्याच्यावरती नाव टाकतीये. बघू निकिता माऊ. चल निकी माऊ. इथे असं सपाट वगैरे नाहीये चालायला, असं वरती जायला लागतंय. बघा ऊन आले आता, नऊ साडेनऊ वाजलेत, ऊन आलेलं आहे. देखो Shri Kedarnath ten point five kilometre. मस्त असं इथं एकदम वॉटरफॉल आहे भारी. आणि हा ह्या ब्रिजच्या इथून खालून जातोय बघा. तर राहिलंय आमचं केदारनाथ दहा किलोमीटर. चलो इथले मंकी बघा कसे आहेत, व्हाईट व्हाईट. मस्त ब्रिज आणि इकडे वॉटरफॉल. इकडे खूप खूप म्हणजे खूप वॉटरफॉल्स आहे तिथे. किती बर्फ आहे. इथे आले मस्त गरमागरम मॅगी. पूर्ण वरती पूर्ण वरती साईडनी बर्फ आहे. आता झाला टाइम अकरा वीस. केदारनाथ आहे आठ किलोमीटर. ह्या लोकांचा आहे आपल्याला मोटिवेशन. बघा सिक्स्टीच्या वर आहे ह्यांचं एज आणि हे ट्रेकिंग करतात, ते चालतच चाललेत. आता आम्ही आहोत तीनशे पंधरा नंबरला, अजून खूप आहे. हा इतकं इथून पूर्ण सगळा चढच आहे आणि त्यात ऊन असल्यामुळे थोडा दम पण लागतोय आणि टाइम पण लागतोय वरती जायला.
तुमच्या तर किती महाराष्ट्र जाते ते.
हा, तुम्ही किती वाजता निघाले सकाळी चालायला?
आपण सकाळी चारला निघालो आम्ही.
चारला ना? आम्ही खूप लेट निघालो मग. सहा वाजता, सहा सहा साडेसहाला निघ सहा साडेसहाला निघालो.
तुम्ही सहाला निघाले का? नाही, जात चालत होतो आम्ही.
नाही नाही, आमच्या वयाने चालायला लागला टक्का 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 एक एक किलोमीटर.
हा, बसणं उठणं बसणं.
तरी खूप चालले तुम्ही, खूप.
हो.
चला,
ते काय एक माणूस मागच राहिला त्याची वाट बघ.
ते आमचा एक माणूस मागे राहिला ना.
त्यामुळे थांबलेत का? तुम्ही कुठून आलेत?
आम्ही धाराशिव, तुळजापूर, धाराशिव,
आम्ही धाराशिव जिल्हा, म्हणजे उस्मात, पहिले जे उस्मात म्हणत होते का ते.
तुळजापूर.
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 सोलापूर वगैरे त्याचे.
हा, तुळजापूर.
चला, हाय अजून थोडं राहिले, चला.
पुणेच ना, पुणेच ना सर?
हा, पुणे पुणे. आत्ता वाजला एक. इतकं ऊन आहे आणि खूप भयंकर ट्रेक आहे. वाटतं तितकं सोपा नाहीये. तुम्ही पाहू शकता बघा किती क्लाउड झालेत खाली. पूर्ण स्नो आहे माउंटन्स वरती आणि माउंटन परत क्लाउड सुद्धा आलाय. अजून एक दोन तास लागतील वरती जायला, माहित नाही. मी तर म्हणते दोन तीन तास, खूप पण लागू शकतात, कमी पण लागू शकतात, बघूयात. तुम्हाला जायचं असेल ना ते घोडा आणि ते नका करू, तुम्ही डायरेक्टली हेलिकॉप्टरने जावा, म्हणजे प्राण्यांचे हाल होणार नाहीत. डायरेक्टली हेलिकॉप्टरने जावा, नाहीतर चालत या. आम्ही चालत आलेलो आहे. मी आत्ता आलेली आहे थ्री थ्री फिफ्टी नंबर. चला, पण म्हणतो ट्रेक शूज पाहिजे, ट्रॅक पॅन्ट पाहिजे, जर्किंग पाहिजे, काही नाही. बघा बघा कसे क्रॉस सिक्स्टी ते म्हणजे सिक्स्टीच्या वरती असेल यांचं एज. बघा कसे चाललेत. जायचं म्हणलं कसं पण जातं. खरं हे, तिथं आल्यावर समजतंय, खरंय. आमची निकी माऊ बघा. ये देखो कैसे जा रहा है हेलीकॉप्टर. नेक्स्ट ईयर हम जब आएंगे हम भी ऐसे ही जाएंगे, हेलीकॉप्टर से जाएंगे. इधर ऐसे नहीं बैठेंगे, इधर ऐसे नहीं बैठेंगे हम, ऐसे हेलीकॉप्टर से जाएंगे नेक्स्ट ईयर. हम निके वेगळे.
अशा तऱ्हेने आम्ही पोहोचलो आहोत. आता चार
चार किलोमीटर आहे, चार.
चार
चला,
हळू तो जाऊ.
नाही, आम्ही चारच जण होतो आणि आता चारच किलोमीटर राहिले, त्यामुळे आम्ही खूप जोशमध्ये आहे. चला
आत्ताशी ते तिघं का आत्ता पोहोचले.
खरंच स्वर्ग आहे इथे, स्वर्ग एक नंबर दिसतोय.
ब्लॉग मध्ये घेते ना.
पावसाबरोबर आता स्नो पडायला लागलेला आहे. Snow plus rain.
आता इथून आमचं मंदिर आहे एक किलोमीटर, पण <coughs> सगळ्यांचा स्टॅमिना संपलाय.
तिला म्हणले ना नंतर नंतर करा कर, पण नाही म्हणली. मी पण चालणार
आम्ही इथं गरम गरम जेवण करतो आणि एक अर्धा तासमध्ये मंदिराच्या जवळ पोहोचतोच. दाखवतोच तुम्हाला मंदिर कसं आहे, मंदिराचं सीन लवकरच.
लवकरच. काय नाही ना,
मस्त गरम गरम पकोडा, गरम गरम जिलेबी. जेवण कसं आहे?
तिथलं छान आहे
जेवण मस्त एकदम जबरदस्त.
एकदम मस्त आहे, गरम गरम जेवण दिलं त्यांनी.
Thank you Sayali
असं वाटलं. <laughs> Thank you तुम्ही
जेवणासाठी.
सायलीमुळे जेवण मिळाले आम्हाला लवकर, नाही आम्ही नंतर केलंच असतं.
जेवण मिळालं एवढं लवकर.
पण एवढं खाली नसतं आलं.
आम्ही इथं आलोय, हा इथं हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमध्ये आलो. इथे आम्ही ऑक्सिजन चेक केला, आमचा ऑक्सिजन लेवल सगळ्यांचं छान आहे.
नको दाखवू.
मग आम्ही थोडंसं शेक घेतोय.
आला का तो?
मंदिराच्या बाहेरच इथे असा मोठा ब्रिज आहे आणि खाली धबधबा आहे खूप मोठा. ते भारी केलं त्यांनी ना,
बाई कसलं डेंजर आहे.
भारी केलं नाही. चला, स्वर्ग म्हणजे खरंच आज कळलं नाही की
बाई आता मला फ्रेश वाटतं इथून आल्यावर ना.
फायनली आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत. हा, हालत आमची खूप बेकार आहे, हालत
आम्ही मंदिरात पोहोचलेलो आहोत. <laughs> खूप थंडी आहे,
खूप ओव्हर.
ऑक्सिजन लेवल पण इथे खूप कमी आहे. पोहोचलेले.
फायनली बघा मंदिर, नाईटचा व्ह्यू बघा. खूप म्हणजे खूप बेकार थंडी.